रसिको, तुलसी रामायणाच्या गेल्या भागामध्ये आपण पाहिलं की जनक महाराजांचं पत्र घेऊन मिथिलेचे दूत अयोध्येला आले आणि ते पत्र वाचून महाराज दशरथांना अतिशय आनंद वाटला. वशिष्ठ गुरूंच्या आज्ञेनं त्यांनी ताबडतोब वऱ्हाड मिथिलेला निघायचं अशा पद्धतीची तयारी सुरू केली. तर राजा घरचं वऱ्हाड ते प्रचंड प्रमाणात तयारी झाली. चतुरंग सेना निघाली, सगळे सेनापती निघाली, अश्व, हत्ती, नाना प्रकारचे प्राणी, नंतर प्रजाजन, वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या समाजाच्या थरातले प्रजाजन, कारण सगळ्यांना आपल्या प्राणप्रिय अशा श्री रामचंद्राच्या विवाहाला उपस्थित राहणं हे अत्यंत आवश्यक वाटत होतं. शेवटी शंखनाद झाला आणि हे वऱ्हाड निघालं. आणि आता पुढे ते वऱ्हाड पाहूनच लोकांना अतिशय आनंद झाला. त्यांनी फुलांचे वर्षाव केले. हत्ती घोडे यांचे आवाज, वऱ्हाडापुढं वाजणारी वाद्य, आकाशात झडणाऱ्या देवदुंदुभी त्यांचा एक संमिश्र आवाज होऊ लागला. देवदेवांगनांची मंगलगीतं त्यातच मिसळली. सनया रागदारी छेडू लागल्या. घंटा घुंगुरांचे स्वरही त्यात मिळाले. त्या गोड गलबल्याला काही नावच राहिलं नाही. पायीकही घोष करत होते, ध्वजा फडकवीत होते, विदूषकांचे नाना विनोद चालले होते. नाना नाना कला अवगत होत्या. हसवावं कसं हे त्यांना ठाऊक होतं. मृदंगाच्या तालावर राजकुमार आपले घोडे नाचवत होते. चतुर नट चकित होऊन पाहत होते की त्यांचा ताल एवढा सुद्धा चुकत नव्हता. छे, या वराडाचं वर्णन करणं साधता साधत नाही. वराड निघालं, त्याला शकून लागले तेही अत्यंत शुभ. चाच पक्षी डाव्या बाजूनं चारा शोधायला गेला म्हणजे पुढे घडणारं ते सगळं शुभच असतं. उजव्या बाजूच्या पिकत्या शेतात कावळे दिसले. सर्वांकडे पाहत असलेलं मुंगूस दृष्टीला पडलं. मंद सुगंधित शीतल अशी वाऱ्याची झुळूक वाहू लागली. काखेत बाळ आणि माथ्यावर भरलेला घडा अशी सुवासिनी समोर आली. कोल्ह्याच्या मादीनं पुन्हा पुन्हा तोंड दाखवलं. पुढ्यात उभी राहून गायीनं आपल्या वत्साला दूध पाजायला प्रारंभ केला. हरणांचा कळप डावीकडे जाऊन परत उजवीकडे आला.
जणू काही शुभ घटनांच्या समुदायानंच दर्शन दिलं. क्षेमकरी घारीनं विशेष काही क्षेम दर्शवलं. डाव्या बाजूला डेरेदार वृक्षावर कोकिळाही दिसली. दही आणि मासे समोर आले. हाती पुस्तक घेतलेले ब्राह्मणही पुढे झाले. मंगलकारक आणि कल्याण सूचक अमाप फल देणारे सारे शकून जणू आपल्या खरेपणाची पारख करून घेण्यासाठी एकसारखे होत राहिले. ज्यांच्या पोटी सगुण ब्रह्मच पुत्र रूपानं जन्माला आलं त्या दशरथ महाराजांना ते सारे शकून अगदी सहज लभ्य होते. रामासारखा वर, सीतेसारखी वधू, दशरथ आणि जनकांसारखे पुण्यशील व्याही. आता आम्हाला ब्रह्मदेव सत्यत्व देणार, देणारच देणार म्हणून खरोखरी सगळे शकून हे समुदायानं जुळून नाचू लागले. अशा प्रकारे ते वऱ्हाड आता मार्गक्रमण करू लागले. हत्ती चित्कारतायत, घोडे खिंकाळतायत, दुधुबी चढतातच आहेत. अशा थाटात सूर्यवंशकेतू राजा दशरथ येणार म्हणून जनकांनी जागोजागी नद्यांवर पूल बांधवले होते. ठिकठिकाणी सुखनिवास उभारून ठेवले होते. त्या निवासातून स्वर्ग सदृश असं ऐश्वर भरलेलं होतं. बैठका बिछायती, सुंदर सुंदर वस्त्र, ज्याला जे आवडेल ते त्यानं घ्यावं अशा सुखसोयी करून ठेवलेल्या होत्या. प्रतिदिनी नव्या नव्या सुखाचा अनुभव घेताना वऱ्हाडी मंडळींना आपल्या वरातच विस्मरण झालं. दुंदुबीच्या गर्जना कानावर आल्या आणि मिथिलावासी जनांनी ओळखलं की अयोध्येकडचं वऱ्हाड आलं. हत्ती तयार झाले, रथ सजवले गेले, पदाती घोडेस्वार भराभर निघाले वऱ्हाड्यांना सामोरं होण्यासाठी, त्यांच्या स्वागतासाठी. पेयांनी भरलेले सोन्याचे कलश, नाना प्रकारच्या खाद्यांनी भरलेल्या पराती, थाळ्या, अमृताची रुची असणारी अनेक पक्वान्न, त्यांचं वर्णन करणंही अशक्य. अनेक प्रकारची फळं जनकराजांनी भेट म्हणून पाठवली. अनेक अलंकार, महावस्त्र, मूल्यवान रत्न, रत्न, पक्षी, हरणे, घोडे, हत्ती, शुभशकून अशीच वाटावीत अशी सुगंधी द्रव्य महाराजांनी पाठवून दिली. अहो, दही पोह्यासारखे उपहारही पाठवले. भारवाही लोक कावडीच्या कावडी भरून आपल्या आणत होते. स्वागत करणाऱ्या मंडळींनी जेव्हा पाहिलं की वऱ्हाड आलं तेव्हा त्यांची हृदय आनंदाने भरून आले.
शरीरावर रोमांच उभे राहिले. वऱ्हाडी मंडळींनी पाहिलं की स्वागत मंडळ मोठ्या सिद्धतेनिशी आलंय, तेव्हा त्यांनी जोरजोराने डंका आणि नौबती झडवायला प्रारंभ केला. एकमेकाला भेटण्याच्या हेतूनं दोन्हीकडची मंडळी अगदी वेगानं चालू लागली. तेव्हा असं वाटलं की एकमेकांना आलिंगन देण्यासाठी दोन आनंद समुद्रांनी त्यांच्या सीमा सोडल्यात. देवांगनांनी गोड गाणी म्हणत पुष्पवृष्टी केली. देवांनी प्रमुदित होऊन दुंदुभी नाद केले. स्वागतकारांनी बरोबर आणलेल्या सर्व वस्तू वऱ्हाडी मंडळींच्या समोर ठेवल्या. त्याचा स्वीकार करावा अशी विनंती दशरथ महाराजांना केली. महाराजांनीही तितक्याच प्रेमानं त्या विनंतीचा स्वीकार केला आणि याचकांना देणग्या देऊन टाकल्या. त्यानंतर स्वागतकारांनी दशरथांची पूजा करून त्यांचा सन्मान केला. अवघ्या वऱ्हाडी मंडळींना जानवच घराकडे नेलं. तिथपर्यंत रंगीत वस्त्रांच्या पायघड्या घातल्या. त्या पायघड्या पाहून अगदी कुबेराचाही ऐश्वर्य मद उतरून गेला. जानुशाचं स्थान अतिशय सुंदर होतं. त्या ठिकाणी सर्व प्रकारच्या सोयी आधीच करून ठेवण्यात आलेल्या होत्या. वऱ्हाड नगरात आलं हे सीतेला समजताच तिनं आपल्या सामर्थ्याची चुणूक दाखवायचं योजलं. अंतःकरणातल्या अंतःकरणात तिनं साऱ्या सिद्धींचं स्मरण केलं आणि त्यांना बोलावून घेतलं. दशरथ महाराजांच्या पाहुणचारासाठी त्यांची पाठवणी केली. अमरावतीतील सारी सुख, ऐश्वर्य, भोगविलास संगती घेऊन त्याही सीतेच्या आज्ञेनुसार जानवस घरात संचार करू लागल्या. वऱ्हाड्यांनी आपापली निवासस्थानं पाहिली. अहो, स्वर्गीय सुख म्हणतात ती सारी त्या ठिकाणी सहज उपलब्ध होती. त्या वैभवामागचं खरं रहस्य कोणाला चुमकलं नाही. सर्वांनी आपली जनक महाराजांची प्रशंसा चालवली. हा प्रभाव एकट्या सीतेचा आहे हे रामचंद्रांनी मात्र मनोमन जाणलं. तिचा हेतू लक्षात घेऊन त्यांना अतिशय आनंद वाटला. दशरथ महाराजांचं आपल्या वडिलांचं आगमन नगरात झालंय हे कळताच Ram लक्ष्मणांना महदानंद झाला. त्यांच्या मनाला पितृदर्शनाची फार उत्कंठा लागली. संकोचामुळे ते बोलले मात्र नाही. त्यांची ती शालीनता पाहून विश्वामित्रांना विशेष संतोष वाटला.
प्रसन्न होऊन त्यांनी त्या दोघांना छातीशी धरलं. तेव्हा पुलक तनूवर अश्रू नयनी अशी त्यांची अवस्था झाली. तेही दशरथाच्या जानोशाकडे निघाले. अहो, सरोवरच तृषार्ताकडे निघालं. आपल्या पुत्रांसह विश्वामित्र येत आहेत हे दशरथानं पाहिलं. सुखसमुद्रात प्रवेश करताना त्याच्या खोलीचा अंदाज घेत घेत चालावं तसे ते त्यांच्याकडे आले. त्यांनी श्री विश्वामित्रांना दंडवत प्रणाम केला. पुन्हा पुन्हा त्यांची चरणधूळ मस्तकावर धारण केली. कौशिकांनीही राजाला दृढालिंगन दिलं, आशीर्वाद दिले, कुशल विचारलं. नंतर त्या दोघा भावंडांनीही वडिलांना साष्टांग नमस्कार. महाराजांचा आनंद अक्षरशः छातीत मावेल असा झाला. विरह दुःखाचा शेवट झाला. प्राणहीन शरीराला जणू प्राणांचाच लाभ झाला. तदनंतर त्यांनी वसिष्ठांना नमस्कार केले. प्रेमानंदानं त्यांनीही त्यांना आलिंगन दिलं. सर्व विप्र समुदायाला पण त्यांनी वंदन केली. अपेक्षेप्रमाणे त्यांनी आशीर्वाद दिले. भरत आपल्या धाकट्या भावासह पुढे झाला. त्यांनी श्रीरामांना वंदन केले. रामाने त्यांना उत्तर केलं, आलिंगन दिली. त्या दोघा भावंडांना पाहून लक्ष्मणालाही आनंद झाला. प्रेम परिपूर्ण गात्रांनी त्यानेही त्यांना आलिंगन दिली. त्यानंतर कृपाळू आणि शालीन स्वभावाच्या श्री रामचंद्रांनी नागरिक, दासवर्ग, आप्तजन, याचक, मंत्री या सर्वांची त्यांच्या त्यांच्या योग्यतेनुसार विधिपूर्वक भेट घेतली. श्रीरामांना पाहताच सारे वराडे गोळा झाले. प्रीतीची रीत खरोखरी वर्णनातीत असते. चारही पुत्र जेव्हा दशरथ महाराजांसमीप आले तेव्हा असं वाटलं की धर्मार्थादी पुरुषार्थच शरीर धारण करून बसलेले आहेत. पुत्रांसमवेत बसलेल्या दशरथांना पाहून अयोध्यावासी स्त्री पुरुषांना काही आगळाच आनंद झाला. देवानी देवदुंदुभी वाजवल्या, पुष्पवृष्टी केली, स्वर्गीय नृत्यांगनांनी नृत्य गायन केली. शतानंद, विप्रवृंद, मंत्रीगण यांनी दशरथ महाराजांचा सत्कार केला. मागध, सूत, विद्वान, बंदीजन यांनी सन्मान केला. सर्व वराड्यांसह महाराजांचा सत्कार केला. मग स्वागतकारांनी त्यांची अनुज्ञा केली. लग्नाच्या थोडा आधीच वराड येऊन पोचल्यामुळे नगरवासी जनतेला फार आनंद वाटला.
सर्व लोक जणू ब्रह्मानंदात मग्न झाले. ते ब्रह्मदेवाला सांगू लागले, बापा आता दिवस थोरले कर आणि रात्री दीर्घ होऊ देत. कोणी म्हणावं अहो Ram सीतेचा जोडा म्हणजे सौंदर्याची सीमा, तर कोणी म्हणावं दशरथ आणि जनक दोन्ही राजांची पुण्याई अनंत आहे हो. जिथं तिथं पौरजन असंच काही बोलत होते. पुरुष बोलत होते, स्त्रियाही बोलत होत्या. एकीनं म्हणावं जानकी म्हणजे जनक राजाची मूर्तिमंत पुण्याई, तर दुसरीनं म्हणावं श्रीराम म्हणजे दशरथांचे मूर्तिमंत सुकृत. लोक बोलत राहिले, अहो यांची शिवाराधना अलौकिक, यांनी केली तशी शंकरांची सेवा कुणी केली नाही, त्यांना मिळतंय तसं फळही कोणाला मिळालेलं नाही. अहो यांच्यासारखं आजवर कोणी जगात झालेलंच नाहीये, आजही कोणी नाही आणि पुढेही कोणी होणार नाही. सर्वजण आपण भाग्यशाली आहोत. या मिथिलेत आपला जन्म झाला ही आपली केवढी पुण्याई. Ram जानकीचं सौंदर्य त्याला डोळ्यांनी पाहायला सापडलं, त्यांच्या पुण्याला तुलना कुठली. आता आणखी Ram सीतेच्या विवाहाचा सोहळा बघायला मिळणार, डोळ्यांना यथेच्छ आनंद मिळणार. कोकिळेसारख्या वाणी लाभलेल्या स्त्रिया आपापसात म्हणाल्या, अगं सुनेत्रे, हा विवाह म्हणजे डोळ्यांना केवढा लाभ. ही दोन भावंड आपल्या डोळ्यांचे आदराचे विषय आहेत, दृष्टी सुखाचे पाहुणे होत आहेत. अतिममतेमुळे जनक महाराज पुन्हा पुन्हा सीतेला माहेरी आणवणार, तिचे मुराळी म्हणून हे भाऊ पुन्हा पुन्हा येणार. Ram आणि लक्ष्मण कोटी मदनांचं सौंदर्य यांच्या ठाई एकवटलेलं आहे. Ram लक्ष्मणांना होणारा इथला पाहुणचार कसा असेल? आणि अशा पाहुणचाराला का कोणी कंटाळेल? अगं ते इथंच राहतील. सगळ्या नगरवासियांना नेहमी त्यांचा दर्शनानंद मिळत राहणार.